नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आलो स्वस्तिक ट्रेडर्स येथे ठाण्याला आणि याच्या आधी पण आपण इथले व्हिडिओ बनवले आहेत. गॅजेट्स आहेत किंवा किचन मधल्या अगदी बारीक वस्तूपासून मोठी वस्तू, ज्या तुम्हाला अगदी हेल्पफुल अशा वस्तू होलसेलच्या दरात या शॉपमध्ये मिळतात. तर या भागामध्ये आपण खास असे स्टँड आहेत, म्हणजे आता जसं अ, पावसाळा येतोय, लवकरच चालू होईल किंवा कोणाकोणाकडे जागेचा अभाव असतो, तर तुम्हाला हे थोडक्यामध्ये फोल्डेबल असं क्लोज स्टँड आहे किंवा भांडी असणार घासून आपण ठेवतो निथळत, ते सगळे ट्रे आहेत. आणखीन काय काय आहे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. ठाणा स्टेशन पासून तुम्ही चालत यायचं आहे. चालत तुम्ही जांभळी नाकाच्या अ, इथे आलात त्या लाईन मधून तर पुढे बघा हे समोर दिसतंय ते कुटीरोद्योग मंदिर, म्हणजे कुटीरोद्योग उपहारगृह आहे आणि ही आहे विठ्ठल गल्ली. विठ्ठल मंदिराला लागूनच आहे ही गल्ली. आणि पहा, स्वस्तिक ट्रेडर्स म्हणून हे शॉप आहे, जिथे आ- आधी पण आपण बरेचसे गॅजेट्स वगैरे बघितले आहेत अ, किंवा तुम्हाला किचनसाठी, घरासाठी जे उपयुक्त असे उपयोगी असे उपकरण आहेत ते तुम्हाला इथे अगदी होलसेलच्या भावामध्ये मिळणार आहेत. तर आजच्या भागामध्ये असं आपण बघणार आहोत स्टँड्स वगैरे. नमस्ते हिरेन दादा, आणि यावेळेस आपल्याला काय बघायला मिळणार आहे ते सांगा.
आता आपलं बघताय तुम्ही, पावसाळ्याची आता तयारी आम्ही केलेली आहे.
हो हो.
होलसेल दरात माझ्याकडे कमीत कमी क्लॉथ मध्ये भरपूर व्हेरायटी आली आहे.
अच्छा.
ते तुम्हाला आता सगळे व्हिडिओ मध्ये दाखवतो. हे बघा, हे एक नॉर्मल टावर आहे क्लॉथ स्टँडच्या हिशोबाने थ्री लेअर मध्ये आहे.
न- अच्छा. अच्छा.
ह्याची हाईट आहे त्याची सहा फूट आणि हा ह्याची टोटल हाईट सहा फूट आहे आणि पूर्ण मुव्हेबल आहे.
ह्याची आणि मुव्हेबल आहे ना?
आणि याला प्लस तुम्हाला हँगर वगैरे मध्ये शर्ट्स हँगर असतात ना, तिकडे एक्स्ट्रा तुम्हाला बाहेर हे हे लावायला हँगर वगैरे सगळं दिलेलं आहे.
अरे वा, छान आयडिया आहे. क्या बात आहे.
आणि याला काम न होता याला परत त्याला ऍडजस्टेबल करून कॉम्पॅक्ट करून तुम्ही कुठेही ठेवू शकता.
म्हणजे एका बाजूला आटोपशीर ठेवू शकतो.
हा, हे बघा, हे आता कॉम्पॅक्ट झालं. ठीक आहे, याला असं लावत लागल.
हम्म कपडे वाळून झाले का तुम्ही पुन्हा असं एका बाजूला गॅलरीत किंवा तुम्हाला अशी छोटीशी स्पेस असेल तिथे तुम्ही आणि हा, आणि छान व्हील आहेत.
हा, त्याच्या आतमध्ये तुम्ही असं टाकू शकता.
आणि बघा ना, हे मेन मला आवडलं की इथे बघा तुम्हाला एक्स्ट्रा हँगर पण तुम्ही लावू शकताय.
हा हा,
म्हणजे एका वेळेस तुमचे भरपूर कपडे पूर्ण कुटुंबाचे.
भरपूर कपडे राहणार आहे. एक स्टँड इनफ झाला.
हो हो.
येस, हे मॅडम तो मला होलसेल भावात येणार अठराशे रुपये.
काय किंमत आहे याची? अठराशे रुपये होलसेल मध्ये.
येस, ह्याच्यामध्ये टोटल अजून तीन व्हेरियंट आहे. हे रेग्युलर बेसिक मॉडेल आहे.
अच्छा. अच्छा.
ह्याच्यानंतर तुम्हाला अजून असं हेवी ड्युटी मध्ये असं बॉक्स पॅकिंग येतं.
अच्छा. अच्छा.
ओके, हे त्याच्यापेक्षा अजून थोडा हेवी आहे.
अच्छा.
हे तुम्हाला एकवीसशे पर्यंत येईल.
अच्छा, एकवीसशे ला
हा, आणि एक याच्यापेक्षा अजून एक मोठा येईल, तो ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाईप येणार, डिलक्स आहे, ते अडीच हजार पर्यंत येईल.
वरती येणार. अच्छा.
याच्या टोटल तीन व्हेरियंट आहे.
तीन व्हेरियंट.
येस, आणि सगळं आहे ते हे सगळं प्युअर स्टेनलेस स्टील आहे.
स्टेनलेस स्टील म्हणजे गंज वगैरे पकडणार नाही.
येस, गंज वगैरे काहीच नाही गॅरंटी. येस,
अच्छा, म्हणजे हे बघा, हे असं पण तुम्ही वापरू शकताय, ठेवू ठेवताना तुम्ही असं पण ठेवू शकताय.
हा,
छान असं आहे.
अशा प्रकारे. अच्छा, एकदम इझिली कोणी लहान मुलं पण हे कॅरी करू शकताय अशा प्रकारे आणि असं तुम्ही ठेवू शकताय.
येस, एकदम इझी, एकदम इझी आहे. येस, हा
किंमत पण तुम्हाला कळलेली आहे. आणि दोन तीन याच्यामध्ये
तीन व्हेरियंट आहे. अजून एक त्याच्यामध्ये व्हेरियंट आहे, मीडियम साईज मध्ये आहे, नॉर्मल क्लॉथ स्टँडर्ड आहे आणि पूर्ण स्टेल हे स्क्वेअर पाईप मध्ये पूर्ण बनलेला आहे.
जे क्लोज स्टँडच आहे. अच्छा, स्क्वेअर मध्ये ते आपण बघितलं त्याला राऊंड आणि प्लास्टिक आहे.
येस, स्क्वेअर ते राऊंड पाईप आणि फोल्डिंग प्लास्टिक आहे. हे पूर्ण टोटली स्टेनलेस स्टील आहे आणि कॉम्पॅक्ट आहे.
प्लास्टिक आहे. हे पण फोल्डिंगच आहे.
बघा, हे असं एकदम फोल्डिंग आणि याला नॉर्मल असं प्रेस केले, हे बघा, एवढं कॉम्पॅक्ट.
अरे वा, हे पण फोल्डिंग होत आहे. अरे वा, हे पण, अरे बापरे,
हे पण तुम्ही कुठे जागा झाली की आपलं काम झालं, कपडे सुकले की कॉम्पॅक्ट ठेवू.
किती छान आहे म्हणजे. हो,
नॉर्मल इझिली तुम्ही कपडा वाळताना याला ओपन करून तुम्ही वापरू शकता.
बरोबर.
पूर्ण हेवी ड्युटी आणि स्टेनलेस स्टील आहे प्युअर.
बघा ना, इथे तुम्ही कपडे वाळू शकता या बाजूला पण.
येस, आणि सगळे सगळे साईडला पण, इकडे पण, इकडे पूर्ण रेंज आहे, पूर्ण वन पीस आहे.
हम्म, मस्त.
हिला एक प्लस पॉईंट काय माहिती आहे, इथे जे पहिले शोल्डिंग करायचंय ना, तर आता डायरेक्ट आतमध्येच त्याला कन्सील केलेलं आहे, म्हणजे शोल्डिंग आहेच नाही याला कुठे, म्हणजे निघण्याचा काही चान्सेस नाही.
अच्छा अच्छा, आतमध्ये गेले म्हणजे निघण्याचा चान्स नाही.
पूर्ण वन फ्रेमिंग आहे, काहीच काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण फिनिशिंग मध्ये क्वालिटी.
आणि लाग लहान मुलं जरी हाताळलं तरी त्रास नाहीये. काय किंमत आहे याची?
हे मॅडम अठराशे रुपयाला आहे. हे मीडियम साईज आहे, याच्यात मध्ये तुम्ही थोडं लहान साईज घेतलं तर लहान तुम्हाला पंधराशेला येईल आणि याच्यामध्ये अजून मोठं डिलक्स साईज येईल, ते तुम्हाला बावीसशेला येईल.
अठराशे. मोठी पण मिळू शकते. अच्छा, मोठी.
आणि हे सगळं क्वार्टर पूर्ण प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये.
बघा, स्टे स्टीलचा आहे आणि तुम्ही हे गॅलरीत ठेवू शकता. एका बाजूला तर आलंय तसं हे फोल्डेबलच आलं आपल्या घरामध्ये. आटोपशीर कपडे वाळून झाले का आपण इथे ठेवू शकतोय.
साईडला कुठेही उभा करा किंवा
स्टील म्हणजे छान घासून पुसून ठेवून पण शकतो, गंजण्याचा चान्स नाही.
पूर्ण येस येस चान्स मोठी पण साईज येणार आहे.
म्हणजे याच्या आतली साईज येणार आणि याच्या मोठी साईज येणार आहे.
येस, जसं आपल्याला कम्फर्टेबल असेल ते साईज तुम्ही घेऊ शकता होलसेल दरात प्युअर स्टील मध्ये.
बर, आणि हे होलसेलचे दर आपण बघतोय.
आता हे लेटेस्ट दोन हजार पंचवीस मध्ये हा लेटेस्ट नवीन मॉडेल आलाय आहे, काही युनिक आलाय.
अच्छा, त्याच्यामध्येच. अरे वा, चारी बाजूला, क्या बात आहे.
येस, याच्यामध्ये चारी बाजूला
म्हणजे एका वेळेस तुम्हाला चारी बाजूने कपडे वाळतायत, पूर्ण कुटुंबाचे वाळू शकतील कपडे.
हे बघा, हे चारी बाजू. हा, येस, पावसात बरं एकदम बेस्ट येस,
पावसाळ्यात खरंच हे चांगलं आहे. मुंबईच्या आणि आता जागेचा अभाव असतो, कपडे आपण दोऱ्या बिऱ्या हे सगळे प्रकार गेलेले आहेत.
हा, हे आता नवीन व्हेरियंट आलाय, पूर्ण फोल्डेबल आहे, पूर्ण तुम्ही याला वाळू मस्त पावसाळ्यामध्ये वापरू शकता.
आणि हम्म फॅन खाली तुम्ही मस्त पावसाळ्यामध्ये कपडे वापरू शकताय. छान.
आणि याला पण सेम सिस्टम आहे, असं नॉर्मल कॉम्पॅक्ट.
याची काय किंमत आहे?
हे मॅडम असं आहे, त्याची M R P two triple nine आहे, आपल्याकडे मात्र चोवीसशे रुपये पर्यंत आहे.
म्हणजे तीन हजारच्या आसपास आहे, तर तुम्हाला चोवीसशे ला येणार आहे.
येस, चोवीसशे ला येणार आहे. पूर्ण स्टेनलेस स्टील आहे, हे पण पूर्ण वन पीस आहे बॉडी पूर्ण.
पूर्ण स्टील आहे. हे पण घासून पुसून तुम्ही ठेवू शकतात, वर्षानुवर्ष राहील.
येस,
मस्त. हा पण एक सिंगल पीस आहे ना, जॉईंट आहे, अखंड पीस आहे.
सिंगल पूर्ण अखंड पीस आहे, जॉईंट पूर्ण. येस,
मग याच्यामध्ये मोठी साईज लहान साईज येणार?
नाही, हा हा जे पॅटर्न आहे चार मध्ये, हे तुम्हाला एकच पीस साईज, मीडियम साईज येणार.
हेच मिळणार. अच्छा, तुम्ही नोट करून घ्या की ते म्हणाले त्याच्यात साईज आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हा एक सिंगल साईज आहे.
येस,
हे पण छान आहे, एकाच वेळेस भरपूर कपडे. ह्याच्यामध्ये दोन दिलेले हे बाजूचे, हा एक चार दिलेले आहेत बघा.
ह्याच्यामध्ये अजून साईडला पण एक्स्ट्रा दिलेलं आहे.
म्हणजे किती उपयोगी असं उपकरण बघायला मिळत आहेत.
अरे वा, हे पण छान आहे.
हे आता नॉर्मल पूर्ण स्टेनलेस स्टील मध्ये जॉईंट वगैरे टोटली स्क्रू करून हा जॉईंट वगैरे सगळं स्टील मध्ये.
हम्म मस्त.
आता कसं आहे, कोणी कोणी कस्टमर सांगतात की आम्हाला इकडे जॉईंट असते, तिकडनं तुटून जातो, डॅमेज होतो, तर याच्यामध्ये तसं चान्स काहीच नाही.
अच्छा, म्हणजे तीन प्रकारे आपण बघतोय, बरेच प्रकार आलेले आहेत.
हा, तीन बरेच प्रकार आहे. अजूनही तुम्हाला एक दोन प्रकार दाखवेल.
इथे पण तुम्ही कपडे हँगर लावू शकताय, कपडे लावू शकताय.
हा, हे पण तुम्ही हँगर किंवा कपडे, लहान कपडे तुम्ही सुकवू शकता. आणि याला गॅप पण चांगली दिलेली आहे हाईट मध्ये.
हम्म गॅप पण म्हणजे भरपूर मोठे कपडे तुम्ही ह्याच्यामध्ये.
येस, साडेतीन फीट तीन फीट पर्यंत एवढी हाईट येते.
छान आहे, हाईट पण चांगली.
आणि हे पूर्ण स्टेनलेस स्टील रॉड पाईप मध्ये आहे. याला पण तुम्ही बघू शकता, शोल्डिंग वगैरे कुठंच नाही, पूर्ण आतमध्ये कन्सील आहे पूर्ण.
बर, त्याची काय किंमत आहे?
हे मॅडम तुम्हाला जाईल बावीसशे रुपयाला. याची एमआरपी तीन हजार आहे, होलसेल प्राइस बावीसशे रुपये. आणि सगळे गॅरंटेड प्रोडक्ट येणार, काहीच तुटेल नाही.
बावीसशे रुपये. हे पण फोल्डेबल आहे.
येस, हे बघा, हे पण पूर्ण फोल्डेबल.
अरे वा.
हे बघा, इथे साईडचे फ्लॅप बंद केले, याला बंद केले.
हम्म इथे हा.
येस, हे बघा, हे पूर्ण तुम्ही बघू शकता, एकदम कॉम्पॅक्ट. काम झाल्यावर त्यांना कुठेही तुम्ही ठेवू शकता,
हम्म छान. बघा ना, केवढीशी जागा घेणार आहे आणि एकदम हलकं फुलकं आणि उपयोगी आणि वर्षानुवर्ष चालणार असं तीन प्रकारचे आपण बघितले क्लोज स्टँड, जे तुम्हाला पावसाळ्यात आणि एरवी पण बारा महिने या जॉबवाल्या बायका असतात त्यांना वेळ नसतो कपडे घालायला, घरामध्ये फॅन खाली आरामात सुकतील.
एकदम कॉम्पॅक्ट, हलकं. हा, असं इयरली पण तुम्ही रेग्युलर वापरू शकता, थ्री सिक्स्टी फाय कुठेही वेळ नसतो तर ते तुम्ही घरामध्ये. येस येस, लहान बाळाचा पण तुम्हाला चालेल हे.
आणि लहान बाळांचे कपडे वगैरे छान, खूप चांगले आहेत.
येस, तर याच्यामध्ये नॉर्मल कसं आहे, पाईपच्या जागात आम्ही याला कमी रेंजमध्ये, म्हणजे कोणाला कमी रेंजमध्ये पाहिजे प्युअर स्टील मध्ये, तर हे तुम्हाला येणार.
अच्छा, थोडासा कमी आहे पाईप, हवं असतं. हम्म हम्म म्हणजे ह्याची जाडी जी दिली पाईपची ती थोडीशी बारीक आहे, हँगरचा साईज असते त्याप्रमाणे रॉड आहे.
हे पूर्ण रॉड बारीक आहे, बस बस तेवढाच फरक. हे पाईप आहे आणि हे रॉड आहे, तेवढा फरक आहे.
अच्छा अच्छा, बाकी ती सिस्टीम सेम आहे.
आणि रेट बद्दल सिस्टम वगैरे सगळं सेम आहे.
सेम आहे, फोल्डेबल आहे.
बघा, हे तुम्ही बघू, पूर्ण फोल्डेबल आहे.
अच्छा, इथून असं काढायचंय.
हे बघा, हा, हे बघा, हे बघा, हे पूर्ण फोल्डेबल आहे.
बघा कशा प्रकारे फोल्ड होतंय. आणि हे त्याला मध्ये हे दिले लावायला.
हे हे बूच आहे ना मॅडम, खालती टाईल्स वगैरेला स्क्रॅच नाही यायला पाहिजे, म्हणजे याला हे पाय लावायला सगळ्यांसोबत येणार, सगळे पाईपला लागणार.
हो हो, खाली. बरोबर बरोबर, असं सगळ्यांसोबत येणार आहे. बरोबर. फक्त ही पाईपची जी जाडी रॉड आहे आणि तिथे तो पाईप जाड आहे, एवढाच फरक आहे.
हा, येस,
बाकी स्टील वगैरे आहे. आणि याची काय किंमत आहे मग?
हे मॅडम मात्र सोळाशे रुपयाला स्टार्टिंग प्राइस हे आहे, सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला. बघा किती फोल्डेबल असं आहे.
हे पण कॉम्पॅक्ट आणि चांगलं आहे.
हम्म हे पण चांगलं आहे, असं काही नाही. फक्त थोडेसे जड कपडे वगैरे थोडेसे पकडेल का?
हा, थोडे हा हो पकडेल ना, जीन्स वगैरे पॅन्ट शर्ट वगैरे नॉर्मल तुम्ही टाकले ना पकडेल, काय प्रॉब्लेम नाही.
पकडेल.
पूर्ण हेवी ड्युटी आहे असं पण.
बरं, असं पण हा पण चांगला आहे, आपल्या बजेटमध्ये पण आहे.
हा, बजेट फ्रेंडली आणि क्वालिटी.
किती म्हणाले?
सोळाशे रुपये मात्र.
सोळाशे रुपये.
येस, स्टार्टिंग प्राइस सोळाशे रुपये.
छान. मग याच्यामध्ये ही एकच नॉर्मल साईज आहे?
हो, हे नॉर्मल साईज, ह्याच्यात एकच साईज बनतो मीडियम रेंज मध्ये.
बरं, आतापर्यंत आपण चार बघितले क्लोज स्टँड आणि त्यांनी दादांनी माहिती पण मस्त सांगतायत.
येस,
फोल्डेबल असेल,
सगळे आपल्याकडे प्रॉडक्ट फोल्डेबलच असणार.
छान आहेत. अजून आहे का?
येस, अजून एक दोन व्हेरायटी दाखवून देतो.
अच्छा, बघूया.
एक अजून एक मॉडेल, हा नवीन प्रकार आलाय, लाईट वेट आणि बायकाला एकदम इझी करता यूज करता होईल.
अच्छा अच्छा,
हे पण पूर्ण स्टेनलेस स्टील मध्ये.
अच्छा,
येस, हे काही युनिक प्रॉडक्ट एकदम पसंत येस.
दिसायला किती पसरतंय आणि कपडे पण जेव्हा आपण कपडे वाळून झाल्यावर ठेवताना की इझिली ती घडी बसल्यासारखं आहे.
हे बघा, पूर्ण कॉम्पॅक्ट मध्ये आणि क्वालिटी पण प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये.
हम्म, छान आहे बघा.
इथे तुम्ही लहान कपडे लावू शकता. इथे टोटल सहा पाईप आहे.
हम्म,
इथे पण इथे पण तुम्ही बघू शकता, एक दोन
इथे बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि तिकडे सात आहेत.
सात आणि तिकडे पण सात, पूर्ण मोठे रूम.
सात सात चौदा, म्हणजे भरपूर कपडे मावणार आहेत.
येस,
इथे तुम्ही अँगर वगैरे पण लावू शकताय.
हा, इथे हँगर वगैरे तुम्ही साईडला वापरू शकता, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, छान आहे. आणि मध्ये इथे हम्म, याची काय किंमत आहे?
एवढा हेवी ड्युटी आणि मजबूत आहे पूर्ण. हे मॅडम, हे बघा सर, इथे तुम्ही बघू शकता तीन हजार चारशे निन्यानवे एम आर पी आहे.
अच्छा,
आपल्याकडे मात्र एकवीसशे पर्यंत आहे.
एकवीसशे ला. बघा, होलसेलच्या दरात या सगळ्या वस्तू बघायला मिळत आहेत आणि तुम्ही इथे याल ना तर तुम्हाला हे सगळं बघून घेता येणार आहे आरामात.
येस, एकवीस सगळं हो घेता, बघून घेता येईल.
ते पण फोल्ड होतं ना मधला पार्ट.
हे पण सगळं हे बघा, हे मधलं हे बघा, हा जे आहे ना हा लॉकिंग सिस्टम, याला तुम्ही नॉर्मल असं लाईटली असं पुश केलं की हे बघा एकदम इझिली कॉम्पॅक्ट होईल.
इथे पण छोटे कपडे. अच्छा, तरी होणार आहे. आणि समजा हे कधी आता भविष्यामध्ये तुटलं वगैरे तर ते त्याचं काय मग करायचं?
ते तुम्ही परत त्याला हे करू शकता, स्क्रू लावून त्याला फिटिंग करू शकता याला.
हे फोडलं असं हे मटेरियल मिळतं परत?
नाही, मटेरियल हा मटेरियल नाही भेटत, पण हा जॉईंट मध्ये तुम्ही स्क्रू टाकला ना तर फिटिंग करून तुम्ही परत यूज करू शकता.
पुन्हा युज करू शकता. कारण ते फोल्डचं म्हटल्यानंतर थोडासा प्रश्न होता वाटतं.
येस येस, हा थोडा प्लास्टिक मध्ये प्रश्न येतो तो. येस, ते पूर्ण स्टील मध्ये, हे थोडं प्लास्टिक मध्ये नाही, स्टील मध्ये काय प्रॉब्लेम.
तिथे तर ते स्टीलचं होतं, पण हे प्लॅस्टिक. स्टील मध्ये काय प्रॉब्लेम नाही होणार आहे. मग अजून आपल्याकडे इथे आता भांडी घासून आपण ठेवतो ट्रे.
हा, हे बघा, हे याच्यामध्ये माझ्याकडे भांडी बास्केट असते ना आपले किचन बास्केट मध्ये वापरतात, तर हे सगळे प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये रेंज आणलेली.
हा, स्टीलचे आहेत. हा, प्युअरचे आहेत. ही लहान साईज आहे.
हे सर्वात लहान साईज आहे.
याला ते खाली स्टँड दिलेले आहे, म्हणजे तुम्ही पाणी निथळून जाणार आहे.
हा, हे स्टँड दिलं पाणी गरम.
याची काय किंमत आहे?
हे मॅडम टोटल सोळा बाय वीस ची साईज आहे. हा तुम्हाला सिक्स सेव्हन्टी फाय पर्यंत आहे, पंच्याहत्तर रुपये.
सहाशे पंच्याहत्तर रुपये. आणि ह्याला
येस, आणि सगळे प्रीमियम क्वालिटी आहे, प्युअर स्टील मध्ये, कुठलेही टू झिरो टू स्टील नाही आहे, pure yes three zero four steel आहे पूर्ण.
हम्म, म्हणजे गंज नाही पकडणार. बरं, मग ह्याच्यामध्ये साईज बघू आपण.
हा, याच्यामध्ये टोटल हा एक हा झाली, नंतर याच्यामध्ये सेव्हन्टीन बाय ट्वेंटी टू इंची साईज एक आहे,
हा, सा हम्म, रॉड वगैरे ना, हे जे हेवी आहे बघा.
एकदम हेवी ड्युटी पूर्ण तुम्ही येऊन मी बघू शकता, एकदम हेवी ड्युटी आहे रॉड आणि प्युअर स्क्वेअर पाईप मध्ये स्टील, एकदम फिनिशिंग मॅट फिनिशिंग आहे.
हम्म, इथे चमचे वगैरे आणि फिनिशिंग पण चांगले. बरोबर. आणि त्याच्यात मग ह्याची काय किंमत आहे?
हे आठशे पंचवीस पर्यंत जाते आपल्याला.
अच्छा, होलसेलचे भाव.
येस, आठशे.
छान आहे, बऱ्यापैकी जड आहे.
येस,
एकदा घेतल्यानंतर ते, आणि ही वस्तू हवीच आहे आपल्या लेडीजला.
हवीच आहे. आणि हे सर्वात मोठी साईज आहे.
हम्म,
हे तुम्हाला हे राऊंड पाईप आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला तसं स्क्वेअर पाईपच भेटेल हे साईज तुम्हाला.
अच्छा अच्छा,
येस, हा तुम्हाला एट सेव्हन्टी फाय ला जाईल, पंच्याहत्तर रुपये.
आठशे पंच्याहत्तर. आणि हा
हे आता एक नवीन ट्रेंड मध्ये तुम्ही बघत असाल, ऑनलाईन मध्ये दाखवतो.
स्पून वगैरे. हा हा हा, पाणी सगळं इथे जमा होतं.
हे बघा एक येस, ते हा हे ऑनलाईनचे आयटम आहे, पण आपल्याकडे रेग्युलर असतं.
ऑनलाईन बघितलंय, मिळतं. ऑनलाईनचे आयटम तुम्हाला इथे मिळणार आहे त्या दुकानात.
हे बास्केट याच्यामध्ये कसं आहे, ट्रे मध्ये कधी पाणी जमा होतो ना, ते काढून तुम्हाला थ्रो कर.
पाणी वगैरे जमा होतं, म्हणजे गंज पकडत नाही, आरामात फेकू शकतो.
नाही, प्युअर स्टील सगळं. येस, हा, गंध वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही.
तेच म्हणजे प- गंज वगैरे पकडत नाही, घासून पुसून.
आणि पूर्ण स्टेनलेस स्टील बास्केट आहे.
छान. याची काय किंमत आहे?
हे एकच साईज येते मीडियम साईज मध्ये. हे मात्र तुम्हाला ऑनलाईन मध्ये तुम्ही बघत असेल तर अकराशे तेराशे रुपये प्राइस आहे. हे आपल्याला मात्र नऊशे रुपये पर्यंत आहे.
हम्म.
खूपच फरक आहे आणि स्टील आहे, हेवी आहे.
हा, खूपच आणि प्युअर हेवी ड्युटी आहे. तुम्ही येऊन बघितलं ना तर माहिती पडेल, एकदम हेवी क्वालिटी.
बघितल्यानंतर कळेल. आणि ह्या गोष्टी तर आपल्याला लागतातच, ही कायमची असते भांडी आपण निथळून ठेवतो.
हा
बघा हे तर एकदम छान आहे, एकदम बारीक डिझाईन आहे आणि वजनदार आहे, कमी वस्तू पडणार नाही खाली.
हा एकदम हेवी, पूर्ण बारीक. आणि हे तुम्ही बघा गॅप कमी आहे आणि याच्यामध्ये हे वेट जास्त आहे, पडणार नाही.
छान आहे ते. किंवा इतर कुठल्या वस्तू आहेत, फळं ठेवू शकता.
हा, कांदे बटाटे वगैरे ऑल वस्तू,
हे तुम्हाला जर तुम्हाला प्लॅटफॉर्मवर ठेवायचं ते काही तुम्ही ठेवू शकता.
फल फ्रूट वगैरे सगळं तरी तुम्ही ठेवू शकता.
कोण कोण बरण्या पण ठेवतात, म्हणजे याचा वापर
हा, बरण्या वगैरे पण, बरण्या वगैरे मध्ये पण तुम्हाला बास्केट मध्ये पण व्हेरायटी येऊन जाईल.
भरून जाईल. तर हे जास्त करून जाळी म्हणजे फ्रुट्स आणि कांदे बटाटे.
येस येस कांदे बटाटेसाठी
छोटस आहे, तुम्हाला छोटी जागा हवी तर छोटस आहे.
कॉम्पॅक्ट, हे पण सगळं प्युअर स्टील आणि कॉम्पॅक्ट मध्ये.
हे किती रुपये?
हे मॅडम बघा, हा टू लेअर मध्ये आहे, हा तुम्हाला सिक्स सेव्हन्टी फाय ला जाते.
हम्म सहाशे पंच्याहत्तर ला आहे.
येस, प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये.
बरं.
आणि याच्यामध्ये नंतर याच्यानंतर येते तीनची, ते आता सध्या आहे नाही, पण ते पण भेटून जाईल, ते नऊशे पन्नास पर्यंत जाईल.
हा तीन पण मिळणार. अच्छा बर. आणि हे चारच तर एकदम मस्त आहे आणि सगळीकडून फिरतोय, घासता येईल आणि छान मस्त स्क्वेअर मध्ये आहे.
आणि हा चार एकदम कॉम्पॅक्ट मध्ये. हा, हे पण सेम तेच क्वालिटी प्रीमियम
छान त्याचा जो लुक आहे ना एकदम मस्त होणार आहे. एका बाजूला तुम्ही ठेवलात ना तर जागा म्हणजे एकाच वेळेस तुमच्या बरंच कांदा, बटाटा, नारळ आले, लसूण आला, सगळं काही तुम्हाला ह्या ट्रॉलीमध्ये मस्त होणार आहे.
बरंच येऊन जाईल, एका ट्रॉलीमध्ये शिफ्ट होऊन जाईल. येस, हा अकराशे रुपयाला आहे चारची.
किती किंमत आहे याची? चारची. मग तीनची पण येणार आहे.
येस, तीनची पण येणार आहे.
पण हा दोनचा खूप क्यूट वाटला मला, म्हणजे तुम्ही प्लॅटफॉर्मवर पण ठेवू शकताय, बऱ्याच प्रकारे वापर होऊ शकतो.
हा, दोनचा लई चांगला प्लॅटफॉर्म वगैरे वापरू शकतो. हे बघ, आपल्याकडे नॉर्मल ऑप्शन लॅडर आहे. तुम्ही बघत असेल घराला साफसफाई करायला, कधी किचन मध्ये यूज करायला, काही सामान काढायला वरती हाईट मध्ये, तर आपल्याकडे हेवी ड्युटी लॅडर टेबल प्रमाणे तुम्ही यूज करू शकता.
अच्छा, म्हणजे टेबल प्रमाणे याचा यूज करू शकतो. शिडी आहे.
सीडी आहे लॅडर. येस,
अच्छा, लॅडर म्हणजे दोन आले ना हे.
हे लई एकदम सेफ्टी आहे आपल्यासाठी.
बरं, मग हे कशापासून बनलेलं आहे?
हे तुम्ही बघ, हे पूर्ण मेटल आहे, मेटल पावडर कोटेड आहे पूर्ण.
अच्छा
येस, हे पूर्ण मेटल पावडर कोटेड आहे.
अच्छा,
प्लस आपला पाय घिसरायला ना पाहिजे त्यासाठी हा हे रबर क्वालिटी दिली.
सरकणार नाही.
आणि हे पूर्ण ग्रीप आहे.
हम्म, आणि इथे पकडून चढू शकतोय.
हा, आणि इथे तुम्ही दिवालला बायका टच वगैरे केला तर हे खराब नाही होणार म्हणून ते फॉर्म वगैरे दिलाय.
बरोबर बरोबर,
हात पडायला ग्रीप पण आहे त्याला. आणि दुसरं एक, हा तुम्ही हा जर रबर ग्रीप आहे त्याच्याने तुम्ही याच्या उभं राहिले ना तर स्लिप वगैरे व्हायचा काय प्रॉब्लेम नाही.
खूप छान आहे. हा हा हा, पाय सरकणार नाही आणि मजबूत आहे म्हणजे बघ.
आणि एकदम हेवी ड्युटी आहे, कमी कमी पाच ते सात किलो वजन आहे ओनली लॅडर.
हा पण फोल्डेबल आहे ना?
पूर्ण फोल्डेबल आहे बघा.
अच्छा अच्छा, इथे.
हे इथे जे बटन आहे इथे पुश करायचं याला, हे पुश केला नंतर याला नॉर्मली इझिली वरती करून हे पूर्ण कॉम्पॅक्ट होईल.
अच्छा अच्छा, टेबल सारखं. आणि खूप चांगली गोष्ट आणलेली आहे खरंच.
हा हा, भीती वाटते ते हिशोबाने लई कामाची वस्तू.
चढायला म्हणजे भीती वाटते आणि की चढल्यानंतर बायका कधी कधी पडत, आपण सटकतो, स्टूल सरकतो आणि सपोर्ट नसतो स्टूलला, तर ह्याला तुम्ही पकडून चढू शकताय.
हा, याला तुम्ही बेफिकर पकडून तुम्ही चालू शकता.
मस्त. थोडीशी छोटीशी गोष्ट असते कधी कधी वरती आपण ठेवलेले असतात त्या गोष्टी आपण आरामात काढू शकतो.
हा, तुम्ही
मग काय किंमत असणार याची?
हे मॅडम तुम्हाला एकवीसशे पर्यंत जाईल, तीन हजार एम आर पी याची.
तीन हजारची एम आर पी असून तुम्हाला एकवीसशे ला जाणार.
तीन हजार एम आर पी आहे, एकवीसशे.
आणि
आणि हा ब्रँड कंपनी आहे डोरटेक.
डोर टेप आणि पुसू शकतो, धुवू शकतो ना?
येस, हे बघा, हे ब्रँड कंपनी पूर्ण वॉशेबल आहे, पाणीमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि याची एक हा जे आहे हे एकदम हेवी ड्युटी आहे आणि याला एक सेल्फ मध्ये तुम्ही हंड्रेड केजीचा माणूस तरी चढला तरी काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म हम्म. चढला तरी काय प्रॉब्लेम आणि सरकणार नाहीये.
येस, नाही नाही, याला प्लास्टिकचे ग्रीप दिलेले आहे बघा, हे रबरचे ग्रीप दिले.
मागे बघा हे सगळं. खूप चांगली वस्तू आणली आहे शिडीमध्ये आणि वेगळाच पॅटर्न आहे बघायला मिळतोय आणि ऑनलाईनचे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत खरंच.
हा हा, हे दोन आहे,
आणि याच्यामध्ये मग तीन वगैरे आणखीन उंचावर आहे.
हा तीन, याच्यानंतर तुम्हाला चार आणि याच्यानंतर पाच.
चार. ह्याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला चार हजार सातशे एम आर पी आहे, हे मात्र तुम्हाला अडीच हजार पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये किती आले? तीन आले.
याच्यामध्ये तीन आले, हा दोन बघितला, हा तीन लॅडर आहे, नंतर हा फोर लॅडर, एक दोन तीन आणि हा चार.
एक, दोन आणि हा तीन आहे आणि हा चार. चार. अच्छा, अरे वा, म्हणजे बरंच.
याच्यानंतर एक अजून फायनली येते पाच सी लॅडर. पण जास्त जर आपला फोर कॅपेबल आहे, ते घरची हाईट तेवढी नसते ते हिशोबाने.
अच्छा, एवढं बरोबर आहे.
हा, हे तुम्हाला बघा याची चार हजार एम आर पी आहे.
अच्छा, चार नंबरची.
ओके, हे बघा इथे चार, हे मात्र तुम्हाला तीन हजार पर्यंत जाते.
बरं. आणि पाच वर्षाची वॉरंटी दिलेली, मेड इन इंडिया आहे आणि पावडर कोटेड, छान आहे वस्तू.
येस, वॉरंटी पण दिली, हेवी मेड इन इंडिया आहे. येस,
एवढं तर हवीच, ही साईज तर आपल्याला हवीच घरामध्ये.
हा, हे हे नॉर्मली तीनशे चारशे रेग्युलर यूज,
आणि एवढं वजन पण ते सहन करणार आहे आणि मस्त चढायला पकडायला पण स्टँड आहे.
पकडायला पण आणि स्टडी आहे
खूप उपयोगी असं वस्तू आहे. प्रत्येक घरात स्टूल असतो, लाकडी स्टूल असतो, पण थोडंफार ना कधी कधी ते हे होऊन जातं, थोडस सरकत राहतं, मग ते हळूहळू तो लाकूड ना हे होऊन जातो, गुळगुळीत होऊन जातो आणि मग नंतर सटकतो आणि पडलं का झालंय हाडांची <laughs> वाढ.
हा, खरं बोलतो, सरकून ते सरकत राहतं, हे असं काय प्रॉब्लेम नाही. हा, पडले की हाडाची भीती.
तर आपली काळजी घेणं आपल्याच हातात असतं. गृहिणी हे साफसफाई करत असते, घाई घाई गडबडीत करत असते, तर ह्या वस्तू ना खरंच उपयोगी अशा बघायला मिळतात, ज्या प्रत्येक घरामध्ये पाहिजेच आणि मग त्या बऱ्याच वर्ष चालणार आहेत.
येस, बऱ्या वर्ष चालतात. येस, हे नॉर्मल तुम्ही डायनिंग टेबल याला म्हणू शकता.
हे काय बरं? अच्छा,
घरी आपल्याला डायनिंग टेबल वगैरे गार्डन किंवा
हा, गार्डन मध्ये आणि हॉटेलमध्ये जास्त मी बघितले.
गार्डन हॉटेलमध्ये जास्त चालते.
अच्छा, ते घरामध्ये होऊ शकतं किंवा गावच्या ठिकाणी पण आपण हे नेऊ शकतो.
येस, गावच्या ठिकाणी पण वापरू शकतो.
हे फोल्डेबल आहे का?
पूर्ण फोल्डेबल आहे.
अच्छा अच्छा, हे पाय निघणार आहेत, म्हणजे करून ठेवू शकतो.
हे तुम्ही बघणार ना, हे सगळे पाय याचे निघतात, पूर्ण अटॅचमेंट आहे, पूर्ण फोल्डिंग, एकदम कॉम्पॅक्ट. तुम्हाला हे खाली नॉर्मल हा जे सेल्फ आहे ना तेवढाच कॉम्पॅक्ट राहून तुम्ही कुठेही ठेवू शकता किंवा माडीमध्ये घरी वापरताना तो.
हम्म हम्म. अच्छा, हो ना,
आणि पूर्ण हेवी ड्युटी.
बरं आहे. चार खुर्च्या टाकल्या तर तुम्ही हा डायनिंग टेबल करू शकतोय.
हा, चार खुर्च्या राहिला डायनिंग टेबल वगैरे गणपतीसाठी पण भरपूर चालते.
किंवा ना गणपती येतात, गणपतीसाठी हा छानच आहे. कारण बघा ना, पुन्हा फोल्ड करून तुम्ही बाप्पाची इथे जेव्हा येते मूर्ती तुम्ही छान स्थापन करू शकताय.
हा करून करू.
छानच वाटतोय.
तेवढं वजन पण घेणार आहे ते.
हेवी ड्युटी ना, हेवी ड्युटी आहे. बघा ना, पूर्ण वजन तिला कॅपेबल आहे क्वालिटी.
हम्म हम्म काय किंमत आहे याची?
हे मात्र तुम्हाला हजार पन्नास रुपये पर्यंत आहे.
एक हजार पन्नास.
पंधराशे रुपये एम आर पी आहे, एक हजार पन्नास पर्यंत.
ही साईज असते का याच्यापेक्षा?
चार बाय दोन फिक्स प्राइस असते ती.
ही प्राइस असते.
येस. आणि याच्यात तुम्हाला लहान वापरायची असेल तर आपल्याला हा तुम्ही म्हणू शकता सेंटर टेबल किंवा डायनिंग टेबल टाईप तुम्ही यूज करू शकता.
बर. हा. अच्छा, हा वाला. अच्छा, हो. आणि हे लाकडाचं फील वाटतोय पूर्ण.
हा, हे पूर्ण लाकडाचं फील वाटतं.
असं वाटतं की हे लाकडाचंच आहे.
हा, हे पण क्वालिटी एकदम नंबर वन बॅक.
छान आहे. हा पण रंग येणार का?
हा, याच्यामध्ये हे कलर आणि हे कलर पूर्ण.
अच्छा, हा पण फोल्डेबल आहे.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, पूर्ण निघू शकता.
कशा प्रकारे हे बघा, कसं काढतायत आणि कसं तुम्ही लावू शकता हे सगळं दिलेलं आहे यांनी. बॉटम आणि सेट कसा येणार आहे.
हे बघा, एक दाखवतो तुम्हाला. हे बघा,
बर, आपण बघूया ना, कसं छान वाटतं एकदम.
हे बघा, हा जे आहे ना, हे नॉर्मल याच्या खाली चार पाय काढले आणि याच्या आतमध्ये तुम्ही करून याला टेप मारून टाकले की तुम्ही कॉम्पॅक्ट होऊन जाईल.
हम्म. हा,
कुठेही तुम्ही ठेवू शकता.
बरोबर. अच्छा अच्छा.
हा, हे बघा, हे नॉर्मल आपलं सेंटर टेबल.
किती रुपये याची काय किंमत आहे?
हा तुम्हाला बघा, इथे एम आर पी सगळं वगैरे मेन्शन केलेलं आहे. एकोणीसशे नव्वद एम आर पी आहे.
अच्छा अच्छा.
हे तुम्हाला मात्र हजार पन्नास पर्यंत आहे.
हा पण हजार पन्नास आणि हा पण हजार पन्नास.
येस, हे पण हजार पन्नास. येस.
हा तर खरंच अं, कुठे गॅलरीमध्ये वगैरे.
आणि हे दिसायला लुक वाईज तुम्ही बघता, पूर्ण सेंटर टेबलच्या हिशोबाने एकदम
हम्म. हा, गॅलरीमध्ये पण तुम्ही युज करू शकता, फोल्ड करून ठेवू शकताय.
गॅलरीमध्ये यूज करू शकता. Yes yes yes.
Extra आपली जागा असते किंवा गावच्या ठिकाणी वगैरे.
हा, तसंही तुम्ही वापरू शकता.
छान आहे. चप्पलचं स्टँड आहे का?
हा, हे मेटल मध्ये शूरेक आहे आपल्याकडे.
शू रॅक आहे.
येस, हे टोटल तुम्ही बघेल तर हा सिक्स लेअर आहे, फाईव्ह लेअर आहे, फोर लेअर आहे आणि थ्री लेअर आहे.
अच्छा अच्छा अच्छा
आणि सगळे एकदम हेवी ड्युटी मध्ये मेटल मध्ये पावडर कोटिंग आहे.
अच्छा.
ते फोल्डिंग सिस्टम नाही, फिक्स आहे. आणि याला एक तुम्ही दुसरं एक मान आहे ना, तर किचन मध्ये तुम्हाला बरण्या वगैरे वापरू शकता.
फिक्स आहे. हो हो.
इथे मग तुम्ही बघेल
एका बाजूला जागा असते आणि तुम्हाला काही बरण्या किंवा क्रॉकरी ठेवायची त्याचं पण वा छान प्रकारे.
तेही तुम्ही वापरू शकता. याला हे बघा, तुम्ही इथे बघेल ना, तर याला खिले मारायला तुम्हाला हे हुक दिलेले.
अच्छा.
हे बघा, इथे एक आणि दोन.
हो, किचन मध्ये पण याचा वापर करू शकता.
येस, किचन मध्येही तुम्ही वापर करू शकता.
बघितलंय मी बऱ्याच ठिकाणी. याची काय किंमत आहे छोट्याची?
हा, हे मॅडम तीनचा तुम्हाला चारशे ऐंशी पर्यंत आहे.
बरं, आणि हे मोठं?
हे फोर लेअर तुम्हाला जाईल पाचशे पन्नास ला आणि हे फाय लेअर जाईल फाय सेव्हन्टी फाय आणि हा सिक्स लेअर सिक्स फिफ्टी.
पाचशे. अच्छा, आणि हे? अच्छा. हम्म. शू रॅक पण झाला, बरण्यांचं पण तुम्ही छान प्रकारे याची सजावट कर किंवा क्रॉकरी पण असं ठेवू शकताय.
सगळं मल्टीपर्पज आपल्या घराच्या हिशोबाने कॉम्पॅक्ट मध्ये वापरू शकतो.
इथे तुम्ही ना मॅ-, मॅट टाकायची छोटीशी मिळते ना आपल्याला फ्रीजची, तर ती ठेवून तुम्ही इथे तो काचेचे ग्लास वगैरे पण ठेवून सुंदर अशी सजावट.
हा, मॅट पण भेटते. येस, फ्रीजची. येस, मल्टीपर्पज.
गृहिणीला माहितीच असतं की कशा प्रकारे एखादी वस्तू तुम्ही किती प्रकारे वापरू शकताय.
हा, कसं करायचं करायचं
गृहिणी खूपच हुशार असते. घराच्या सजावटीच्या वस्तू इथे बघायला मिळतात आणि अ, भले प्लास्टिक असो, मॅट असो किंवा काही असो, पण त्याचे जे यूज आहेत ना ते भारी आहेत.
ते भारी.
आणि सगळ्यात म्हणजे मला हे जे आवडलं ना, हे तर आपल्याकडे असतातच, पण हे जे आता क्लोथचे निघालेले आहेत, वेगवेगळे प्रकार बघायला मिळाले.
हा,
चार ते पाच प्रकार आहेत आणि बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम उपयोगी असं आहे. पावसाळा येतोय आणि एरवी पण कोणाकोणाकडे जागा नसते किंवा आपल्याला असं हम्म दोऱ्या वगैरे हे प्रकारच बंद झाले.
जागा नसेल त्या हिशोबाने कॉम्पॅक्ट आहे आपल्याकडे बनवून.
आटोपशीर दिसतं घरामध्ये, काही असं गोंधळ पसारा वाटत नाही.
दादा, ऑनलाईन कोणाला ह्या सगळ्या वस्तू मिळणार आहेत?
हो, ऑनलाईन पण भेटून जाईल.
तर नंबर सांगा.
Nine eight six double seven three two nine two nine, Swastik Traders, Thane.
आणि बऱ्याच ठिकाणी दादांच्या ऑर्डर्स जातात.
Yes
तुम्ही व्हिडिओ बघून खूप प्रतिसाद छान देता, खूप छान.
yes चांगलं देतो.
आणि ते सेवा पुरवत पण आहेत मेन म्हणजे ही पण एक गोष्ट, वेळात वेळ काढून तुम्हाला रिप्लाय देतात किंवा सांगतात आणि तुम्ही पण सहकार्य करताय, खूप चांगली गोष्ट आहे.
येस, रिप्लाय देतो सर्वांना.
सगळ्यांचे खूप खूप आभार मानव, कारण छान प्रतिसाद आणि चांगल्या क्वालिटीचं होलसेलमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे.
खूप आभार. येस
तर आजचा पण व्हिडिओ छान झाला दादा, खूप खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद.
छान वस्तू आणल्या आहेत आपल्यासाठी.
येस येस,
तर आपला हा जो व्हिडिओ तो जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना पण कळतील ह्या वस्तू. आणि अशा बऱ्याचशा वस्तू आहेत किचनमध्ये उपयोगी होणाऱ्या, म्हणजे गृहोपयोगी वस्तूंचा इथे भंडार म्हणता येईल तुम्हाला.
हां,
तर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की बघा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
Bye bye.